मी विद्यार्थ्यांचा मंत्री आहे, शिक्षकांचा नाही असं म्हणणाऱ्या विनोद तावडेंची भूमिका नकारात्मक आहे. शिक्षण संस्थेबाबत भाजप सरकार द्वेषानं पछाडलंय अशी टीका राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केली आहे. तुमची डिग्री बोगस आहे, बाकी कशाला सांगता असा टोलाही अजित पवार यांनी विनोद तावडेंना लगावला आहे. बीडमधील एका शिक्षक मेळाव्यात ते बोलत होते.
टीका टिप्पणी करायची असेल तर टीका टिप्पणी करा, परंतु कारण नसताना त्या वर्गाला तुम्ही अशा पद्धतीनं बदनाम करता हे बरोबर नाही. आणि मग नंतर मी विक्रम आणि बाकीच्या पण काही सहकाऱ्यांशी बोललो, म्हणलं तावडे साहेब तर असं म्हणतात. ते म्हणले दादा, त्या मोर्चामध्ये काही लोकांना जे समाजकंटक असतात, जे वेगळ्या विचाराचे असतात, त्यांना त्याच्यामध्ये घातलं आणि त्यांनी त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षकांच्या नावावर पावती फाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. या पद्धतीचं गलिच्छ राजकारण म्हणजे आज पण शिक्षण मंत्री स्वतः आम्हाला काही सांगत असतात. मी तर त्यांना कधीतरी म्हणतो, तुमची डिग्री बोगस आहे, तुम्ही काय आम्हाला सांगता? तुमच्या डिग्रीचं मला सांगा बरं खरं काय ते.